जय हिंद, नमस्कार. माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच Tikkar Marathi S S C and Railway Exam ह्या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ज्यांना रेल्वे एक्झाम द्यायच्या आहे, बट त्याच्याबद्दल डिटेल नोटिफिकेशन कधी येतं किंवा एखादी एक्झाम तुम्हाला द्यायची असेल तर त्या एक्झाम बद्दलची माहिती त्यांना माहितीच नसते. ठीक आहे, ती एक्झाम काय आहे, त्याचा फुल फॉर्म काय आहे, त्याला किती तुम तुमचं शिक्षण लागतं तेव्हाच तुम्ही फॉर्म भरू शकतात, हे सगळं जर डिटेल जाणून घ्यायचं असेल, रेल्वेमध्ये जॉब संपूर्ण माहिती म्हणजे तुम्हाला रेल्वे एक्झाम द्यायच्या असतील, रेल्वेमध्ये जॉब करायचे असतील तर रेल्वेमधल्या ज्या पोस्ट असतात बघा, group D, N T P C, technician, junior engineer, त्यानंतर आर पी एफ, ह्या सगळ्या ज्या पोस्ट आहे ह्या पोस्टसाठी, ह्या पदांसाठी आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, आपलं शिक्षण काय असलं पाहिजे, वयोमर्यादा काय असली पाहिजे, ते सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. म्हणून ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त आपल्या सर्व फ्रेंडकडे, आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करायचं आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या या व्हिडिओसाठी. आता रेल्वे जॉब्स किती टाईपचे आहेत बघा, रेल्वे जॉब किती टाईपचे असतात. ठीक आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं की किती पोस्ट आहे यामध्ये, त्याच पद्धतीने बघा रेल्वे सगळे मधले सगळे जॉब, त्याची डिटेल, त्याची एलिजिबिलिटी, याचा अर्थ काय होतो की तुमची शैक्षणिक पात्रता, त्यानंतर एक्झाम पॅटर्न आणि त्याची सॅलरी, हे सर्व आज आपण इकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही जर व्यवस्थित ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलं तर तुम्ही ए एल पी पण होऊ शकतात, अशा पद्धतीची ट्रेन चालवू शकतात तुम्ही. ठीक आहे, तर व्यवस्थित छानपणे लक्ष द्यायचं आहे, खूप महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. बघा आता रेल्वे जे एक्झाम कंडक्ट करत असते तर त्या एक्झामचे टाइप्स काय असतात बघा. आता रेल्वे जॉब्स चार्ट्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेला आहे, group A, group B, group C and group D. आता ग्रुप ए, ग्रुप बी अशा चार ग्रुपमध्ये रेल्वेचे काय होते, एक्झाम होते, टाइप्स आहे. ठीक आहे, हे काय आहे, टाइप्स आहे. तुम्ही तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचं असेल तुम्ही काढू शकता, तुम्ही लिहून घेऊ शकता. ठीक आहे, आता ग्रुप डी, ग्रुप ए वाले काय असतात, U P S C civil service exam आहे ही. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे बघा, आता इथे तुम्हाला I R P S दिलेला आहे, त्यानंतर I R S C दिलेला आहे. तुम्ही जर ग्रुप ए ची एक्झाम डायरेक्ट देत असाल तर तुम्हाला काय करावं लागेल, सिव्हिल सर्व्हिस युपीएससी द्यावी लागेल, एक्झाम द्यावी लागेल. त्याच्यानंतर तिथे ग्रुप डी दिलेला आहे, तर ग्रुप बी जो आहे हा प्रमोशननी मिळतो तुम्हाला. समजा तुम्ही ग्रुप सी मध्ये आहात आणि तुमचं इथे प्रमोशन झालं की मग तुमची लेवल अप होते. प्रमोशन होणे म्हणजे काय असतं, लेवल अप होते की नाही आपली, त्याच पद्धतीने ग्रुप बीच्या सगळ्या ज्या एक्झाम आहे ते तुम्हाला प्रमोशनने मिळतात. ग्रुप सी पासून जर तुमचं प्रमोशन झालेलं असेल तर तुम्ही डायरेक्ट ग्रुप बी ला जाऊ शकता. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये बघा तुम्हाला जॉब काय काय येऊ शकतात, तर बघा सेक्शन ऑफिसर, त्याच्यानंतर मॅनेजरची जॉब तुम्हाला इथे मिळू मिळू शकते. ठीक आहे. त्यानंतर ग्रुप सी. आता काही विद्यार्थी जे आहे ना ते ग्रुप सी आणि ग्रुप डी कडेच फोकस असतात, कारण तुम्हाला माहिती असतं, काही विद्यार्थ्यांना माहिती आहे, काही विद्यार्थ्यांना माहिती नाही की जर आपण ग्रुप सी जर पेपर दिला, त्यामध्ये थोडे वर्ष तुम्ही जॉब केला तर तुमचं प्रमोशन आपोआप होणार आहे, ऑब्वियस होणार आहे आणि तुम्ही ग्रुप बी मध्ये जाणारच आहात. ठीक आहे. तर सगळ्या जे आपले जे स्टुडंट आहेत त्यांचं जे मोटो आहे ते कशाचा असतो, ग्रुप सी अँड ग्रुप डी चा असतो. तर ग्रुप सी काय समजून घ्या. बघा आता इथे काय आहे, डायरेक्ट रिक्रुटमेंट असते, R R B N T P C, R R B J E. ठीक आहे. त्याच्यानंतर A L P, A L P म्हणजे काय, लोको पायलटसाठी. ठीक आहे, असिस्टंट लोको पायलट. बघा असिस्टंट लोको पायलट तुम्ही जर इथे ग्रुप सी मध्ये झाले तर तुमचं प्रमोशन झाल्यावर तुम्ही डायरेक्ट लोको पायलट होऊ शकतात. ठीक आहे. इथे काय आहात, असिस्टंट लोको पायलट आहात, तिकडे प्रमोशन झाल्यावर डायरेक्ट लोको पायलट होऊ शकतात, अजून वरच्या पोस्टला सुद्धा तुम्ही जाऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यामध्ये काय काय जॉब असतात, समजा आता तुम्ही जर ग्रुप सी ची एक्झाम देत आहात तर त्यामध्ये तुम्हाला काय काय जॉब असणार आहे, ही डायरेक्ट रिक्रुटमेंट असते. त्यामध्ये जॉब बघा, clerk, typist, station master, junior engineer, technician, assistant loco pilot, टेक्निशियनचे जे वॅकन्सी आली बघा आता. ठीक आहे. तर त्यानंतर आहे ग्रुप डी, जे आता खूप चर्चेत आहे, मुद्द्याचा आपला विषय आहे हा ग्रुप डी चा. तर ग्रुप डी मध्ये सुद्धा डायरेक्ट रिक्रुटमेंट असते, R R B group D exam तुम्ही देऊ शकतात. वन एक्झाम तुमची होते इथे आणि नंतर तुमचं काय होतं, फिजिकल टेस्ट वगैरे, मेडिकल वगैरे केलं जातं. ठीक आहे. आता तुम्ही जर ग्रुप डी साठी फॉर्म भरत असाल तर तुम्ही कुठला जॉब करणार, मग मग तुम्हाला ट्रॅक मेंटेनरचा, हेल्परचा असा तुम्हाला जॉब इथे करावा लागतो. ठीक आहे. हे समजून घेणं तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे, कारण असे काही विद्यार्थी आहेत जे आतापर्यंत मला सुद्धा विचारून त्यांचं झालेलं आहे की मॅडम मी हा फॉर्म भरलाय तर कुठला जॉब मला येणार आहे, ठीक आहे, किंवा मी कोणता जॉब करणार आहे. म्हणजे हे सर्व आधी माहिती करून घ्या, मगच तुम्ही फॉर्म भरा. कारण असं विद्यार्थी असतील की ज्यांचं समजा टेन्थ पास आहे आणि ते दुसऱ्या फील्डसाठी फॉर्म भरत आहे तर त्याचं काही तिथे होणारच नाही. ठीक आहे. तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, तुमचं जॉबचं क्रायटेरिया काय आहे, लेवल काय आहे, हे सगळं तुम्ही व्यवस्थित बघून घ्याल तेव्हाच तुम्ही व्यवस्थित फॉर्म सुद्धा भरू शकतात. इतकं क्लिअर आहे का? I hope की तुम्हाला क्लिअर झालं असेल की रेल्वेचे जॉब टाईप हे चार प्रकारचे आहे, A B C D. B मध्ये तुम्हाला डायरेक्ट सी पासून जे प्रमोशन आलेलं असतं ते बी मध्ये येतात. ग्रुप सी चे डायरेक्ट रिक्रुटमेंट असते. आपला मेन मोटो हाच असतो, R R B N T P C, R R B J E and R R B A L P. नंतर ग्रुप डी मध्ये एक वन एक्झाम तुमची होते. ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जॉब ट्रॅक मेंटेनरचा, हेल्परचा करू शकतात. ओके, इथपर्यंत समजलं असेल तर बघा रेल्वेचे जे एक्झाम कंडक्ट करण्याची जी पद्धत आहे ही दोन प्रकारची असते. एक आहे आर आर बी आणि आर आर सी. ठीक आहे. आर आर बी आता बघा, जसं की आपण उदाहरणार्थ घेऊ, आता आर आर बी ना आपल्याकडे किती आहे, बावीस प्रकारच्या आपल्याकडे काय आहे, आर आर बीज आहे, जे काय करतात, एक्झाम कंडक्ट करतात. बघा इथे दिलेलं आहे बघा मी तुम्हाला. आता रेल्वे जॉब्स टाइप्स मध्ये वॅकन्सी डिटेल दिलेली आहे. आता रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणजे काय, आर आर बी. तर आपल्याकडे ज्या आर आर बी आहे ह्या किती आहे, लगभग एकवीस प्रकारच्या आपल्याकडे आहे. जसं की तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे बघा, आर आर बी अलाहाबाद दिलाय, मुंबई दिलाय, पटना दिलाय. आता जे महाराष्ट्राचे म्हणजे इथले जे आहेत सगळे, त्यांना जर कुठे फॉर्म भरायचा असेल तर आपली जी आर आर बी आहे तुम्ही तिथेच फॉर्म भरायचे, दुसरीकडे दुसऱ्या राज्याच्या ह्याच्यात फॉर्म भराल का तुम्ही? नाही. मग आपल्याकडे एक आर आर बी मुंबई पण आहे. अशा किती प्रकारच्या आर आर बीज आहेत, एकवीस प्रकारच्या आर आर बी आहेत. ठीक आहे, हे आर आर बी काय आहे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, ह्याचा काय आहे इथे दिलेला मी फुल फॉर्म आहे. ओके, कळतंय ना? बघा तुमच्यासाठी तुमच्यासाठीच हे काय आहे महत्वाचं आहे. ही आर आर बीचं वर्क काय, ग्रुप सी ची जी एक्झाम आहे, म्हणजे आर आर बी काय वर्क करते की ग्रुप सी ची एक्झाम, सी ची एक्झाम मी तुम्हाला सांगितले की ग्रुप सी मध्ये काय काय येतं. ठीक आहे, तर त्याला कंडक्ट करण्याचं काम, ते एक्झाम घेण्याचं काम आर आर बी करत असते. ओके, इतकं लक्षात आलंय ना सगळ्यांना? चला पटापट सेशनला शेअर करून घ्या या. ठीक आहे, या व्हिडिओला शेअर करून घ्यायचं आहे. आता इथे एज लिमिट आणि रिलॅक्सेशन आपण बघणार आहोत की एज लिमिट काय आहे, तुम्हाला किती रिलॅक्सेशन भेटतं. कॅटेगरी तुम्हाला इथे दिलेली आहे बघा, जनरल मध्ये तुम्ही असाल तर अठरा वर्ष तुम्हाला अठरा वर्षाचे तुम्ही कंप्लीट पाहिजे आणि तीस वर्षाच्या तुम्ही आतमध्ये पाहिजे. ठीक आहे, ओबीसी असाल तरी पण सेम अठराचे तुम्ही कंप्लीट पाहिजे, पण तुम्हाला रिलॅक्सेशन इथे तीन वर्षांचं दिलेलं आहे. मग रिलॅक्सेशन जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही तेहतीस वर्षाचे असेपर्यंत काय करू शकता, तिथे फॉर्म फिल करू शकतात ओबीसी वाले. ठीक आहे, एस सी एस टी असाल तर सेम आहे, अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे, पण रिलॅक्सेशन तुमचं पाच वर्षाचं दिलंय. सो तुम्ही पस्तीस वर्षाचे असेपर्यंत, पस्तीस वर्षाच्या आतमध्ये आहात तर तुम्ही एस सी एस टी मधून असाल तर तुम्ही फॉर्म फिल करू शकतात. नंतर इथे पीडब्ल्यू डी वाले दिलेले आहे, पर्सनल विथ डिसेबिलिटी दिलेलं आहे, तर ह्यांचा आहे अठरा, सेम आहे. त्यानंतर ह्यांना दहा वर्षाची सूट आहे, दहा वर्षाची सूट दिली आहे म्हणजे ते जर लोक चाळीस वर्षाचे जरी असतील तरी सुद्धा हे फॉर्म भरू शकतात. तर हे एज रिलॅक्सेशन आहे. ओके, समजलं असेल तर जाऊया पुढे. एक्झाम पॅटर्न, आता ह्याची डिटेल मी तुम्हाला डिटेल एक्झाम पॅटर्न काय असतो, डिटेल आर आर बी किती आहे किंवा ए एल पी म्हणजे काय, हे सगळे डिटेल मी तुम्हाला देणार आहे. ह्याच्यानंतर तुमचे सगळे ते व्हिडिओ येतील. बट ॲक्च्युअल जॉब काय आहे, railway exam means what, रेल्वेमध्ये तुम्हाला काय जॉब करायचा आहे, तुमचा क्रायटेरिया काय हवा आहे, ठीक आहे, आणि तुम्हाला खरंच तो जॉब करायचा आहे का, त्या पोस्टने तुम्हाला मिळणारा जॉब काय आहे, हे माहिती करून घेण्याचा अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. कारण माझ्या अशा बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाहीये की मी हा जर फॉर्म भरला तर मी कुठला जॉब करेल. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी हा काय आहे स्पेशली व्हिडिओ आहे. आता एक्झाम पॅटर्न मध्ये बघा, आता सीबीटी फर्स्ट होते, सीबीटी फर्स्ट म्हणजे कम्प्युटर बेस्ड एक एक्झाम होते. त्याच्यानंतर बघा इथे तुम्हाला आता सीबीटी वन कोणासाठी होईल मॅडम? समजा मी एएलपीचा फॉर्म भरला असा तुमच्या मनात प्रश्न आला असेल तर सीबीटी फर्स्ट हा एएलपी साठी मीन्स ऑल एक्झामसाठी, ऑल पोस्टसाठी होणार आहे. जेवढ्या पोस्ट आपण बघितल्या आतापर्यंत. जनरल अवेअरनेस, मॅथ आणि रिझनिंग हे काय असणार आहे, त्याचे टॉपिक्स असणार आहे. सीबीटी सेकंड, सीबीटी सेकंड म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट सेकंड वाली पण होईल. त्याच्यामध्ये advance math, general science, current affair हे येतील आणि थोडंसं परीक्षेचा जो पॅटर्न आहे तो तुम्हाला थोडा डिफिकल्ट वाटू शकतो, जास्त मार्क्ससाठी विचारला जातो. All post as per level. आता तुम्ही कुठल्या लेवलची पोस्ट साठी तयारी करत आहात त्या लेवलनी तुम्हाला इथे हे येईल. ओके, त्यानंतर इथे एक ॲप्टिट्यूड टेस्ट, सायको टेस्ट तुम्ही ज्याला बोलतात ती होते, mental ability and reaction test. He taste फक्त एएलपी साठी होते, एएलपी असिस्टंट लोको पायलट. आता बघा, एएलपी मीन्स काय, तुम्हाला ट्रेन चालवायची आहे. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, ट्रेन चालवायची आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला मेंटल ॲबिलिटी तुमची कशी आहे हे तर बघावंच लागेल ना, की तुम्ही जसं की तुम्हाला एखाद्या एक्झाममध्ये फक्त ह्याच्यासाठीच नाही बसायचं आहे की मला ते आवडतं, तुम्ही त्याच्यासाठी किती मजबूत आहात, तुम्ही खरंच त्या एक्झामसाठी आहात का, खरंच ती पोस्ट तुमच्यासाठी आहे का, हे समजून घेणं सुद्धा जास्त महत्वाचं आहे. ओके, त्याच्यामुळे जर तुम्हाला ट्रेन चालवायची आहे तर तुम्हाला लगेच क्विक काय बोलतो ना आपण, ऍक्शन घेता आली पाहिजे. एखादं जर काही सिच्युएशन अशी असेल, प्रॉब्लेम असेल, तुमचा कुठे संपर्क होत नसेल तर तुम्ही तेवढं मेंटली स्टेबल आणि स्ट्रॉंग असलं पाहिजे. सो त्यासाठी ही टेस्ट घेतली जाते. नंतर टायपिंग टेस्ट सुद्धा होते, तर ती टायपिंग स्किल टेस्ट जी आहे ती क्लर्क आणि टायपिस्टसाठी घेतली जाते. नंतर फिजिकल टेस्ट जी आहे ती म्हणजे रनिंग, लिफ्टिंग हे सगळे ग्रुप डी आणि आरपीएफ. आरपीएफ आता बघा, आरपीएफ एकदम खूप छान, ज्यांना वर्दी हवी आहे, युनिफॉर्मचं एक वेगळंच रिस्पेक्ट असते है ना, मग युनिफॉर्म ज्यांना हवा आहे रेल्वे एक्झाम मध्ये युनिफॉर्म ज्यांना हवा आहे तर त्यांच्यासाठी आरपीएफ बेस्ट आहे. हम्म समजत आहे? ठीक आहे. आता नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जातं, ऑल पोस्टसाठी डॉक्युमेंट लागणार आहे. मेडिकल टेस्ट सुद्धा तुमची ऑल पोस्टसाठी. मग इथे पोलीस भरतीसारखं मेडिकल नाहीये, इथे तुमचे I taste होते. ठीक आहे, फिट फिजिकल फिटनेस बघितली जाते, तुमच्या डोळ्यांची टेस्ट इथे केली जाते. ओके, इथपर्यंत लक्षात आलं असेल तर आता आपण बघूया थोडक्यात जॉब डिटेल. हे मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ओव्हरऑल सगळं सांगून टाकणार आहे. एक्झाम कशी असते, रेल्वे एक्झाम मध्ये किती पोस्ट असतात, काय असतं त्याचं डिटेल हे आपण बघणार आहोत. आणि ग्रुप डी काय आहे नेमकं, ठीक आहे, ह्याच्यासाठी वेगळं, एनटीपीसी काय आहे ह्यासाठी वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. ठीक आहे, आता ग्रुप डी काय आहे बघा, तर ग्रुप डी जी आहे ती तुम्ही दहावी पास असाल किंवा I T I असाल देऊ शकता. ठीक आहे. पोस्ट काय आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं, ट्रॅक मेंटेनर, हेल्पर तुम्ही होऊ शकतात. एक्झाम पॅटर्न ह्याचा C B T first computer based exam आणि सेकंडमध्ये रनिंग, वेट लिफ्टिंग म्हणजे तुमचं मेडिकल जे मी तुम्हाला बोलली होती त्या पद्धतीने होईल. त्याची स्टार्टिंग सॅलरी इथे दिलेली आहे अठरा प्लस. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही रेल्वेकडनं सुखसुविधा मिळतात ते इथे मिळणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर फॅसिलिटीज पण रेल्वे क्वार्टर्स वगैरे इथे तुम्हाला दिल्या जातं ग्रुप डी साठी. ठीक आहे. एकच ग्रुप डी ला वन एक्झाम असते, लक्षात ठेवा. ग्रुप डी ला वन एक्झाम असते, ट्वेंटी फाय मार्क्सला सायन्स येतं आणि ते सायन्स मी तुम्हाला आपल्या ह्याच चॅनलवरती लाईव्ह शिकवते. ठीक आहे. त्यानंतर एनटीपीसी. आता N T P C job detail, N T P C, R R B N T P C. आता ही ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट लेवलसाठी असते. R R B N T P C ही ग्रॅज्युएट अँड अंडर ग्रॅज्युएट लेवलसाठी असते. आता ह्याच्या बघा डिटेल काय आहे, full form non technical popular categories, graduate and under graduate साठी. पोस्ट काय काय आहे, क्लर्क, टायपिस्ट, त्याच्यानंतर स्टेशन मास्टर वगैरे ह्या पोस्ट याच्या लेवल आहे बरं का. म्हणजे तुम्ही जर ट्वेल्थ लेवलवर द्याल तर तुम्ही क्लर्क व्हाल. ठीक आहे. त्याच्यानंतर जर तुमची लेवल जास्त असेल, ग्रॅज्युएशन लेवलवर असाल तर तुम्ही स्टेशन मास्टर वगैरे होऊ शकता. ठीक आहे. क्वालिफिकेशन याचं काय आहे, ट्वेल्थ पास आणि ग्रॅज्युएशन. ओके. नंतर एक्झाम पॅटर्न दोन सीबीटी होणार इथे, C B T first, C B T second, typing test इथे होईल. ओके. सॅलरी त्याची दिलेली आहे पंचवीस ते पस्तीस हजार विथ अलाउन्सेस. ओके. डिटेल समजत आहे. त्याच्यानंतर A L P loco pilot, assistant loco पायलटची he exam असणार आहे. यामध्ये बघा इथे ट्रेन ड्रायव्हर, ट्रेन ड्रायव्हर तुम्ही होऊ शकतात. वर्क तुमचं काय आहे, ट्रेन ड्रायव्हरचं आहे, तुम्ही त्याला मदत करू शकतात. सेफ्टीचं, सेफ्टी का ध्यान म्हणजे काय, सेफ्टी कशा पद्धतीची असेल ह्याचं तुम्हाला इथे काय करावं लागेल, लक्ष ठेवावं लागेल. Qualification tenth, I T I, diploma. ठीक आहे, हे तुमचं क्वालिफिकेशन असलं पाहिजे. Exam pattern C B T first, C B T second and जसं की मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही मेंटली कसे आहात ती टेस्ट इथे होईल. स्टार्टिंग सॅलरी तुम्हाला एकोणावीस हजार दिलेला आहे आणि तुमचे जे अलाउन्सेस यामध्ये जर ऍड केले तर ते पस्तीस हजारापर्यंत जाते. प्रमोशन, आता तुम्हाला मी म्हटलं होतं की ग्रुप सी वरचं प्रमोशन ज्याचं होतो तो ग्रुप बी ला ऑब्व्हियसली आपोआप जातो. तर ही सगळी जी एक्झाम आहे ही ग्रुप सी ची आहे. काय आहे ही A L P exam group C ची एक्झाम आहे. ठीक आहे, तुम्ही याच्यामध्ये प्रमोशन घेतलं तर तुम्ही ग्रुप बी ला जाणार. कसे जाणार, ए एल पी वरनं लोको पायलट होणार आणि मग सिनियर पायलट बनणार. ठीक आहे, मग तुम्ही मस्त छान ट्रेन चालवणार. कोणती, वंदे भारत. हम्म? बघा आता टेक्निशियनची जी जॉब डिटेल आहे तर टेक्निशियनचे पण व्हॅकन्सीज आता आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पण तुम्हाला दोन टाईपच्या एक्झाम होतात, ज्यामध्ये सामान्य विज्ञान खूप जास्त लेवलला विचारलं जातं. आता बघा इथे काय डिटेल दिलेली आहे, वर्क काय आहे तुमचं, ट्रेन अँड इक्विपमेंट मेंटेनन्स. आता तुमचं जर तुम्हाला जर टेक्निशियन व्हायचं असेल खरंच तर तुम्ही खूप छान करिअर आपलं इथे करू शकतात, कारण तुम्हाला खूप हेल्प होणार इथे. तुम्हाला जर मशीन वगैरे आवडत असेल तर तुम्ही ऑब्व्हियसली खूप पुढे जाणार. ठीक आहे, तुम्हाला मशीन वगैरे सगळं आवडत असेल, त्याच्यात काम करायला आवडत असेल तर ही एक्झाम तुम्ही द्या, टेक्निशियन तुम्ही होऊ शकता. ठीक आहे, क्वालिफिकेशन तुमचं I T I twelfth science असलं पाहिजे. त्याच्यानंतर exam pattern C B T first and C B T second and salary जी तुमची असणार आहे ती एकोणावीस तीस तीस प्लस अलाउन्सेस. ठीक आहे, स्टार्टिंग एकोणावीस पासून तुमची सुरू होणार. नंतर ज्युनियर इंजिनियर, आता ह्याच्यासाठी तुम्हाला इंजिनिअरिंग केलेली लागते. क्वालिफिकेशन बघा, diploma, B Tech, engineering, bachelor engineer तुम्ही असाल. ठीक आहे, बीई म्हणजे काय, बॅचलर ऑफ इंजिनियर तरीही चालेल. Exam pattern C B T first, C B T second. Salary याची सगळ्यात जास्त हाय आहे कारण तुमचं एज्युकेशन पण तसं आहे. इंजिनियरसाठी ही पोस्ट आहे पस्तीस ते पंचेचाळीस विथ अलाउन्सेस. नंतर प्रमोशन पाथ बघा, जेई, सिनियर इंजिनियर आणि ऑफिसर लेवलला हा व्यक्ती जाऊ शकतो. ग्रोथ कशी होते, फास्ट प्रमोशन. ठीक आहे, सिक्युअर करिअर प्लस रिस्पेक्ट. तुम्ही जर ह्या जॉबसाठी अप्लाय करत असाल, जे इंजिनियर वगैरे असतील आणि ज्यांना गव्हर्नमेंटमध्ये अप्लाय करायचं आहे तर रेल्वे एक्झाम बेस्ट आहे, रेल्वेमध्ये करिअर बेस्ट आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, ओके, <clears throat> I hope समजतंय तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे आर पी एफ. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की ज्याला असं वाटतंय की मला वर्दी वर्दी हवी आहे, एक युनिफॉर्मचं एक वेगळं काय असतं, क्रेज असते मुलांमध्ये किंवा एक वेगळी त्याची रिस्पेक्ट असते. सो तुम्हाला जर युनिफॉर्मवाले जॉब जास्त आवडत असतील, ठीक आहे, तर तुम्ही रेल्वे प्रोटेक्शन फोर्स जॉईन करू शकतात, मीन्स आरपीएफ जॉईन करू शकतात. यामध्ये पोस्ट दोन असतात बरं का, कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टरच्या दोन पोस्ट तुमच्यासाठी असतात. त्यामध्ये क्वालिफिकेशन तुमचं कॉन्स्टेबल जर तुम्हाला व्हायचं असेल तर टेन्थ पास लागतं, एस आय ग्रॅज्युएशन लागतं. ठीक आहे, एस आय तुम्हाला व्हायचंय ग्रॅज्युएशनवर, बघा खूप सोपं आहे ग्रॅज्युएशन. आजकाल सगळ्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, असं कोणी नसतं की ज्याचं ग्रॅज्युएशन सुद्धा नाहीये. त्यामुळे तुम्ही जर, म्हणूनच तुमच्या स्वतःसाठीच हा व्हिडिओ मी घेऊन आली, जो विद्यार्थी बघतोय इतकी मेहनत करून हे सर्व मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी, म्हणून ह्या व्हिडिओला अत्यंत जास्त शेअर करायचं आहे आणि तेवढे लाईक पण पाहिजे मला. ठीक आहे, कारण हे काही विद्यार्थ्यांना माहितीच नाहीये, माहिती नसल्या कारणामुळे सुद्धा त्यांचं करिअर खराब होतंय. सो असं नका करू, व्यवस्थित लक्ष द्या. तुम्ही ग्रॅज्युएशन तर मोस्ट ऑफ सगळ्यांचं झालेलं असतं, तुम्ही इथे छान छान जॉब्स आहे, तुम्ही ते अप्लाय करू शकतात. आणि सॅलरी बघा तुम्ही, सॅलरी किती आहे याची, पंचवीस ते चाळीस विथ अलाउन्सेस तुम्हाला मिळून हे जास्त प्रमाणात जातं. आणि काय लागतं, फक्त दहावी आणि ग्रॅज्युएशन लागतं. ठीक आहे, आणि खूप छान जॉब आहे. नंतर हम्म, इथे तुम्हाला सॅलरी वगैरे दिलेली आहे, स्टार्टिंग सॅलरी आरपीएफ ची अठरा पंचेचाळीस. ठीक आहे, जसं की इथे दिलेलं होतं.
ओके, बघा अठरा, पंचवीस, चाळीस, पंचेचाळीस पर्यंत तुमची सॅलरी आहे. ठीक आहे, समजलं. फॅसिलिटीज बघा, फ्री रेल्वे पास. ठीक आहे, तुम्ही जर झाले खरंच आरपीएफ तर आम्हाला पण द्यायचा फ्री रेल्वे पास. तर हे सर्व तुमची फॅसिलिटी इथे तुम्हाला दिलेली आहे. सिक्युरिटी बघा, middle class family, middle class फॅमिलीसाठी खरंच हे जॉब सिक्युअर मानले जातात, कारण ह्यामधून तुम्हाला कोणी काढू नाही शकत. तुम्ही परमनंट गव्हर्नमेंट जॉबला गेलेले असतात, त्यामध्ये तुमचा एक तुम्हाला पूर्ण रिस्पेक्ट, तुमची सॅलरी, ठीक आहे, युनिफॉर्मवाला जॉब, हे सगळं याच्यामध्ये मिळतं. एक फिक्स आणि छान करिअर तुमचं इथे असतं. सो हे होते तुमचे जॉब डिटेल. रेल्वेमध्ये तुम्ही कशा पद्धतीने जॉब मिळवला पाहिजे आणि तो जॉब मिळवण्यासाठी तुम्ही कॅपेबल आहात की नाही, तुमचं शिक्षण किती पाहिजे, वयोमर्यादा किती पाहिजे, तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला किती रिलॅक्सेशन आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये कंप्लीट केलेलं आहे. I hope की तुम्हाला व्हिडिओ समजला असणार आहे. काही अडीअडचण असेल, काही एखादी गोष्ट नसेल समजत तर तुम्ही मला विचारू शकतात. तुम्हाला मराठीमधून सामान्य विज्ञान जर शिकायचं असेल तर ते फक्त आणि फक्त आपल्या TikKar Marathiवरच मिळणार आहे. त्यामुळे रेल्वेच्या सगळ्या एक्झामसाठी, सगळ्या पोस्टसाठी सामान्य विज्ञानाचं आपले लाईव्ह लेक्चर असतात. रेकॉर्डिंग फॉर्ममध्ये सुद्धा आपल्या चॅनलवर लेक्चर आहे, तुम्ही जाऊन बघू शकतात. ठीक आहे, यासोबत अजून काही डिटेल हवी असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी TikKar Marathi S S C and railway exam चॅनलला सबस्क्राईब करा. आपला ॲप आहे, ॲपला डाउनलोड करून ठेवायचं आहे. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.